आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी शहाजहान शेख आणि आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. भोर राजगड परिसरातील सुवासिक आणि अत्यंत सुप्रसिद्ध असणारा असा इंद्रायणी तांदूळ यावर्षी थोडासा उशिराने मार्केटमध्ये येत आहे. याची नेमकी कारणे काय, सध्याची स्थिती काय आणि मार्केटमध्ये आल्यानंतर या तांदळाचा रेट वाढणार की नाही, याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेण्यासाठी नसरापूरमधील राजगड मिल या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या समवेत या राजगड मिलचे मालकही आहेत. यावर्षीचा जो हंगाम आहे याबद्दल आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊयात. ही जी मिल आहे ही किती वर्षापासून कार्यरत आहे?
माझी तांबाडमध्ये राईस मिल होती एक पंधरा वर्षापूर्वी आणि आता ती शिफ्ट करून मी स्वतःच्या जागेत आणलेली आहे आणि आता दोन तीन वर्ष झालं प्लॅन चालू केलेला आहे.
आता ही जी परिस्थिती आहे, आपण बघतो की दिवाळीत शक्यतो पाऊस पडत नाही, पण यंदाची जी परिस्थिती आहे ही पाठीमागच्या काही वर्षापूर्वी अशी होती का?
नव्हती ना, कधी पंचवीस तीस वर्षात कधी पाच महिन्यात पाऊस राहिलाच नव्हता. त्यामुळं भातांचे काढणीसुद्धा लेट झाली आणि मजूर मिळत नसल्यामुळं आता हार्वेस्टिंगनी चालू आहे आणि यंदा त्यामुळं सत्तर ते पंच्याहत्तर रुपये तांदूळ जाण्याची शक्यता आहे.
याचा परिणाम आपल्या काय राईस मिलवरती काय झालेला आहे का?
नाही, थोडं तांदूळाचं काय झालंय, काय काय ठिकाणी रोग पडल्यामुळं आणि बेळ्यांची नुकसान झालेलं आहे. त्यामुळे अजून पेरणीचं सुद्धा अजून हाताला येत नाहीत. आता मी एक दोन वर्षापूर्वी राईस मिल टाकली. आता तिला एक खर्च एक कोटी दहा लाख रुपये गेला माझा आणि अत्याधुनिक पद्धतीचे मिशनरी असल्यामुळं शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा तांदूळसुद्धा मिळते. त्यामुळं कणीचं प्रमाणसुद्धा कमी आहे आणि तांदूळाची क्वालिटी चांगली आहे आमच्या राईस मिलला.
ही जी प्रोसेस आहे ती किती महिन्यापर्यंत कंटिन्यू चालते?
आता एक तीन महिन्याचाच सीझन असतो आमच्याकडं.
एक महिन्याचा सीझन तर गेला,
एक महिन्याचा सीझन गेला तर राहिला फक्त दोन महिन्याचा. दोन महिन्यात हार्वेस्टरने काढल्यामुळं दोन महिन्याचा सीझन पूर्ण हे होईल.
मी ग्रामस्थ हातवे बुद्रुक येथील दत्तात्रय विनायक जामदार. गेली दहा ते पंधरा वर्ष झालं ही राजगड राईस मिल तांबाड येथे होती, परंतु ती राईस मिल इथं आल्यानंतर ब एवढं मोठं आवडव्य काम केलं आहे. तिथं भात आणण्याची पद्धत, तिथून झाल्यावर गाड्याचा व्यवस्थित त्यांचा नीटनेटकेपणा सगळं व्यवस्थित आहे. तांदूळ एक नंबर निघतोय. दुसरी परिस्थिती अशी आहे की आपण पाहिजे तसा, म्हणजे गिरायकांनी जो पाहिजे तसा माल या मिलवर मिळतो. काय आता आम्ही सुद्धा आहे ना पाहतो, परंतु तिथं माझं जवळजवळ एकशे दहा पोतं आत्ता शिल्लक आहे, म्हणजे बारण्याकरता मी आणलेलं आहे.
दुसरी गोष्ट की इथं तांदळाची आणि दुसऱ्या कुठल्याच ह्याची हे नसते, हे नसते. आणि यंदा काय झालंय, पाऊस जास्त असल्या कारणामुळं गेली तीन वर्ष तीन वर्षामध्ये यंदा जास्त प्रमाणात पाऊस पडला. भात काढणी आमची उशारा झाली. उशारा झाल्यामुळं काही तांदूळ असं भिजल्यामुळं किंवा खाली पडल्यामुळं थोडासा हे होतो, तरी देखील इथे ह्या मिलमध्ये तांदूळ चांगल्या प्रमाणात निघतोय, असं माझं म्हणणे वैयक्तिक आहे.
हा जो तांदूळ निघतो हा या परिसरापुरताच मर्यादित आहे की याच्या बाहेर पण जातो विक्रीसाठी?
तांदूळ आता जातो, माझा तांदूळ बारामतीला मी नेत असतोय, सासवडला नेत असतोय, तिथून सोलापूरला नेत असतोय तांदूळ.
सोलापूर.
आणि माझ्या तांदळाला मागणी आहे. मी गेल्या वर्षी पासष्ट रुपयांनी तांदूळ दिला, यंदा मी सत्तर ते बहात्तर रुपयापर्यंत तांदूळ देणार आहे. तांदळाची क्वालिटी चांगली आहे आणि तांदूळ माझा मी बहुतेक करून ही रासायनिक खतं वापरत नाही, सेंद्रिय खतं मी वापरतो.
तर या भागात जी ही राईस मिल जी तयार झालेली आहे यामुळे इथल्या लोकल भागांना काय लोकांना वगैरे काय फायदा झाला याचा?
लोकांना चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला आहे या भागामध्ये. या राईस मिलचं पहिल्यापासून उत्तम प्रतीचं तांदूळ आपल्याला पाहिजे त्या प्रकारचा पॉलिश करा, बिगर पॉलिश करा, पाहिजे त्या पद्धतीचा तांदूळ उपलब्ध करून दिला जातो. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट या राईस मिलमुळं की इतर रोजगारसुद्धा इथल्या लोकांना उपलब्ध झालेले आहेत.
आणि त्यांची सोय नसली म्हणजे जेवा खावा म्हणायला लागतो त्यांना. जवळच्या आसपासची लोक असल्या जातात आपल्या गावाला, पण लांब लांबची लोक येतात भात भरडीला, तर त्यांना जेवायला घालायला लागतं. आपण थोडा तरी त्यांचा विचार करायला लागतो, चहा पाणी जेवण.
या मिलमध्ये जो राईस प्रोसेस केला जातो हा एकाच प्रजातीचा असतो की वेगळ्या प्रजातीचे पण राईस या ठिकाणी प्रोसेस केले जातात?
नमस्कार, मी उपसरपंच निलेश दिलीप थिटे. तिथं म्हणजे आपल्या उंजन मावळ खोऱ्यात मूळ म्हणजे की इथं आपण पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं इंद्रायणी भाताचा जास्त घेतलं जातं उत्पन्न आणि मुळात इंद्रायणी भात हा पौष्टिक असल्यामुळं हा स- जास्त करून ह्या भागात आपल्या घेतला जातो. आपल्या राजगड राईस मिल वीस वर्षापासून आणि एकदम दर्जेदार, बिना पॉलिश.
यावर्षी पावसानं एक महिना थोडासा उशिरा उशिरा चालू झाला, याचा परिणाम काय शेतमातीवरती काय झालाय का?
हॅलो, नमस्कार. माझं नाव नामदेव तामकर, मी तांबाड ग्रामस्थाचं आहे. तर यावर्षी थोडासा फार जास्त पावसामुळं फरक पडला, म्हणजे उशिरा आला. आणि माझं वैयक्तिक म्हणणं म्हणजे असं सांगणं की ज्या जशी मिल सुरुवात केली तेव्हापासून मी त्यांच्या मिलवर माझं तांदूळ तयार करतो. एक प्रती चांगल्या प्रतीचा तांदूळ, माझा तांदूळ हडपसर, काळेवाडी, पुणे इथून लोक माझ्याजवळ घरून येऊन घेऊन जातात.
दरवर्षी जे तुमचं शेतातून उत्पन्न निघतं, यावर्षी असं काही उत्पन्नात फरक पडला का?
यावर्षी म्हणजे थोडक्यात सांगायचं, मला चार दोन पोती जास्त झाली.
त्यामुळे पाऊस लवकर लवकर होऊन पण
हा, मा म्हणजे माझी शेती चांगल्या प प्रतीची असल्यामुळं पाऊस कमी जास्त झाला तरी ते उत्पन्न मला तेवढंच होतं.
म्हणजे दुष्परिणाम असा काय झाला नाही?
नाही, मला तरी नाही, वैयक्तिक नाही झालं.
कमी प्रमाणात झालेली पेरणी आणि उशिराने केलेली कापणी यामुळे निश्चितच या राईस मिलचा रेट वाढण्याची शक्यता आहे. कॅमेरामन उमेश आयदेसह मी शहाजहान शेख, आपण पाहतात maharashtranewsmarathi, राजगड.